आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे.
कमॉन, ते लग्नात जो घेतला होता त्याच्यात फर्स्ट क्लास टाक ना.
घुसत नाही ना त्यात.
सगळ्यांनी उखाणा घ्यायचा.
एक 2 मिनिटं देता का विचार करायला? नाचून नाचून मेंदूही दमलाय माझा.
मी हा उखाणा घेते.
पण ते कोपऱ्यातला प्रा कोण आहे तेही सांगा.
प्रा माईक धरून उभा आहे आमचा, खूप प्रेमाने.
फर्स्ट क्लास हा शब्द वापरून उखाणा घ्यायचा आहे. तुझं झालंच नाहीये, मान्य नाहीये का झालं?
मी लगेच आत टाकलं मंगळसूत्र.
मला वाटतं आपण पहिल्या नवऱ्या मुलीपासून सुरुवात करूया.
तुमचा माईक मी धरतो हातात.
ज्या एका व्यक्तीचं लग्न नाही झालंय तरी पहिला घ्यायचा उखाणा.
मी धरतो माईक तुमचा.
नाही, असू दे.
अशा रीतीनं तिनं मीडियाला सांगून टाकलेलं आहे की माझं लग्न नाही झालं.
बरं, आता लग्न तर नाही झालंय, त्यामुळे ह्या चित्रपटात मी जो उखाणा घेतलाय त्याचा एक स्नीक पीक मी तुम्हाला देते. सो ह्या फिल्ममध्ये माझं नाव आहे कोमल, जे तुम्ही बघितलं असेल #कोपरामध्ये जे आहे. तर कोमल म्हणून मी हा उखाणा घेते.
पण ते कोपऱ्यातला प्रा कोण आहे तेही सांगा.
प्रा माईक धरून उभा आहे आमचा, खूप प्रेमाने. तर आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, नाव घेती कोमल, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, दाभाड्यांच्या घराला आपलं मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला तोड नाही. साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कुणाला बी नाही. सणासुदीला आमरसासोबत वाढते पुरी, जीवाला जीव देणारी माझी ही ननंदच खरी. खीरीत खीर तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. बरं, आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण आमचे नवरोबा राहिले की. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबा राहिले, काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसले. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी. मग काय गुलुगुलू करायला प्रशांतराव फर्स्ट क्लासमध्ये राजी.
इंडस्ट्रीत नवीन असूनही हिचं पाठांतर एवढं चांगलं आहे, हिच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत.
ते एडिटला अजून काय झालंय ते माहित नाही त्या उखाण्याचं, त्याविषयी नंतर बोलू. आम्ही
काय उखाणा घ्यायचा आहे?
फर्स्ट क्लास हा शब्द वापरून सगळ्यांनी उखाणा घ्यायचा.
एक 2 मिनिटं देता का विचार करायला? नाचून नाचून मेंदूही दमलाय माझा.
ओके सिद्धार्थ, तुला येतं रे, तू शीघ्र कवी आहेस.
हरीश नंतर मी लगेच. पहिले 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 मला सुचतंय, अर्धवट झालेलं आहे, अर्ध जुळवतोय. हा अरे कमॉन, ते लग्नात जो घेतला होता त्याच्यात फर्स्ट क्लास टाक ना.
घुसत नाही ना त्यात.
पण पहिले मला वाटतं हेमंत सरांनीच घ्यायला पाहिजे.
Correct correct.
नाही का? पहिले तुम्ही सुरू करायला पाहिजे.
चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे. चित्रपट घेऊन येतोय फसक्लास दाभाडे. आमच्या घरी आमची क्षिती नेहमीच काढते माझे वाभाडे.
सत्य घटनेवर आधारित.
क्षितिज, इकडे येऊन ह्याला काउंटर काहीतरी तोपर्यंत विचार करून मला दे ना यार.
हा, चला.
क्षितिजजी, काही एवढे लिरिक्स लिहिले तुम्ही, एका उखाण्याचं काय?
मी एवढीच विनंती करीन, अमित त्याला चाल देईल फार तर फार. अमितला उखाणा नको घ्यायला सांगायला, क्षितिज घेईल.
अजूनही मला होतात जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास.
दर्द आहे, दर्द आहे.
अजूनही मला होतात जिच्यासोबतच्या पहिल्या भेटीचे भास. पल्लवी नंतर, पल्लवी बरोबर लग्न झाल्यानंतर सगळंच आहे फर्स्ट क्लास.
चुकून पल्लवी नंतर आला आधी. ठीक आहे, चालायचंच.
चला चला.
हरीशजी घ्या. आला असेल, घुसला असेल आता तो शब्द. भाजीत भाजी मेथीची.
नाही नाही.
फर्स्ट क्लास.
ए, मी तुझं नाव न घेता घेतलं तर चालेल का?
तसे कधी घेतेस नाव माझं?
मला उखाणा झाला पण त्यात तुझं नाव नाही बसत आहे.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ज्याचं बसतंय त्याचं बसव.
मला येतोय, मला येतोय.
हा हा, चला.
थांबा, एवढा कॉन्फिडन्स दाखवलाय मी कारण येत येत, थांबा, तोपर्यंत बाकीचाही विचार करा.
अभिषेक बसतंय का बघ त्याच्यात.
नाही. हळद आहे आज आमच्या सोनूची.
वा.
हळद आहे आज आमच्या सोनूची, मुलगी आहे मी फसक्लास दाभाड्यांची.
छान छान, कॉन्सोलेशन प्राईज. खूप गोड, खूप खूप छान.
खूप छान केलं. तर मला सिनेमा बनलाय दणक्यात.
क्या बात है सिद्ध.
सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. सिनेमा बनलाय दणक्यात, आहे खणखणीत आमचं नाणं. मितालीचं नाव घेतो आणि तिला गिफ्ट करतो हे फर्स्ट क्लास गाणं.
सोशल मीडिया सोबत ते यातही.
कोलॅब दिला वाटतं.
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
हा.
योग्य वयात लग्न करायची झाली मला बुद्धी.
बरंही झालं ते.
हा, आयुष्यात आली फर्स्ट क्लास समृद्धी.
हा.
काय मला बोलायचं होतं?
उखाणा घ्यायचा आहे.
हा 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 हा.
साजिरी, साजिरी.
हा हा हा, घेतो घेतो घेतो, हा.
लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी, लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. साजरी बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलं आहे, नक्की बघा फसक्लास दाभाडे.
क्या बात.
सर, चाल वगैरे याला लावली तर टी सिरीजची मी बोलतो.
वा.
नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. नरेंद्र मोदींच्या राज्यात कामाची समान वाटणी. स्मिता करते इडली तेव्हा मी वाटतो फसक्लास चटणी.
वा, म्हणजे
याच्या ईव्हीएमचा शोध घेतला पाहिजे.
हा.
हा.
मंजू, आज सांगून टाक हा.
नाही नाही नाही, तसं नाही सांगणार आहे. कोकणात मिळतात खारे खारे काजू.
वा वा.
कोकणात मिळतात खारे खारे काजू या सिनेमाच्या निमित्त तुम्हाला भेटायला येते फसक्लास मंजू.
काजू, काजू आणि मंजू.
ठीक आहे, मी 5 मिनिटं.
खरंय, खरंय.
हे जुळवलं यमक आहे तिच्यात धमक. क्या बात है.